इतिहासातला Aurangzeb विसरू नका, जय महाराष्ट्रच्या मुलाखतीत Prakash Ambedkar यांनी हा पुनरुच्चार केलेला आहे.
नवीन इतिहास लिहायला बघताय आणि त्या नव्या इतिहासामध्ये Aurangzeb चं पान गाळायला बघताय, अकबराचं पान गाळायला बघताय. ते शक्य आहे का? Aurangzeb चं राज्य होतं, शिवाजी महाराजांचं राज्य होतं, दोघांचे युद्ध झाले, लढाई झाल्या, सगळं झालं, सगळं झालं आहे.
जी.
अकबर होता का? तो होता. जे आहे त्याला हाय आहे म्हणा ना, त्याला नाकारताय कशासाठी? कशासाठी नाकारताय? नाकारण्याचं कारण काय आहे?
बरं, आता याच्यातला.
एक तरी मला कारण सांगा की की Aurangzeb नव्हता म्हणून. एक तरी सांगा मला सर अकबर नव्हता म्हणून.